मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुम्हाला सगळ्यात मॅमोगाचा योकार तर सकाळ जी आणि प्रिनेश आत्ताच गेलो शाळेत आणि सुलो देवळात गेलो आणि आज दिसभरात किती जाता ते तुम्हाला कळतले तर तु ब्लॉग शेवटपर्यंत पैजनी हा नाश्त्याक तांदळाचे पकोडे केल्ले असा याच्या पहिली हांवें तुमकां दाखयल्ली त्याची रेसिपी रेसिपी खंय तरी मेन्शन करता हे आमच्या न्ही खूप आवडटा सॉफ्ट असतं समके आणि सॉस वांगडा खाऊचे सो ही तयारी हांवें रातची केल्ली आणि आता फक्त तळपचे आशिली इतलेंच म्हणजे मिक्सरात तांदूळ बी फिरून सो so, ते मला इझी झाले आणि येस yes. आता आम्ही दिनेशाची वाट कारण की तो इल्यारच आम्ही च्या पितली असे आज कुकर यूज करचा पडलो असे तुमच्या वांगडा सुद्धा जायत असतले या कुकरचे हँडलक है, तुटले ते अचानक की ते आता रिपेर करायला लावतले आणि काय ना हांगा एक खेळू लागलो की झालं आता दिदीन दी तो कुकर यूज करता या घरात जेव्हा हा कुकर आणलेले असा आणि एकूण टिकू ना हो मिनिमम दोन वर्ष दोन तीन वर्ष झाली असं टिकलो आज त्याचा हुकूच गेलो सो गॉडनोज आणि कुकर नवीन असा यूज एकदा केला जो उदक सगळे आई बाहेर आलेले सो आय डोंट नो की हो कुकर कितले काम करतो लो। चला तशीच करता सुटयो हो झा इतली भीती ती कुकराक वाटू ना इतली या वाटता तर हा माझे जेवण रेडी असा ही चिटकीची भाजी असा जी हवे दाखयल्ली असा तुमका बऱ्याच फावटी करून सो so, ही भाजी आणि हंगा हे मटकीची आमटी ही सुद्धा तुमका दाखली असा सो so, आज हो बेत असाय सो बेसिकली पापा आमचो सध्या घरा ना हे आमका असे जुगाड खेळ खेळचे पडटा दाख तुमक असे अदोके खेळ खेळचे पडटा आणि जो जिंकतो त्या झेडो मिळतो म्हणजे हे असे अदोके हो एक असो खेळ असा जो हांवें आम्ही लोकांनी इन्व्हेंट केलो सीडी या रश्शीत घालपाची आणि कडेन सीडी वतले न्ही तरी बेगीच्या बेगीन ते सिडयो हो हो नाल्या हांव अशें ओडून काडटलें असे त्याच्या आधी काढपचे ज्याची टन असा त्याची <laughs> प्रिजेशान सगळे काढलेले आसा प्रिजेश डायरेक्ट दोत तेचेर <laughs> सो so, uh, बरीच रात जली असा तर असं दीस आईचा ब्लॉग आय होप तुम्हाला आईचा ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडला झाला लाईक शेअर कमेंट नक्की घरा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नईट <laughs>